नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती तार कुंपण योजनेतील कोणाला मिळते लाभ? महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी असलेले तार कुंपण आणि ताडपत्री योजनेबद्दल सोशल मीडियावर आणि काही वेळा राजकीय नेत्याकडून चुकीची माहिती पसरवली जाते असल्याचे दिसून येत आहे. अनेकदा या योजनेचे महाडीबीटी पार्लरद्वारा उपलब्ध असल्याचे दावा केले जातो, ज्याच्यामुळे शेतकऱ्यांची दिशाभूल होते. यामुळेच या दोन्ही योजनेची सविस्तर खरी माहिती जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. शेतात वन्य प्राण्यापासून पिकांचे रक्षण करण्यासाठी तार कुंपण योजनेतील खूप महत्त्वाचे आहे. या योजनेबद्दल एक मोठा गैरसमज असा आहे की ही योजना सर्व शेतकऱ्यांसाठी 90% अनुदान उपलब्ध आहे आणि त्याचे अर्ज महाडीबीटी पार्लरद्वारा करण्यात येते. मात्र हे पूर्ण चुकीचे आहे. वास्तविक 90% अनुदानाची तार कुंपण योजना श्यामाप्रसाद मुखर्जी जन्यवन योजनेअंतर्गत राबवली जाते. ही योजना केवळ जंगलाला लागून असलेल्या बर्फ झोनमधील निवडणूक गावाचे लागू आहे. या योजनेतील सौर पंप बसवण्यासाठी अनुदान दिले जाते, त्यामुळे ही योजना सर्वांसाठी नाही. या व्यतिरिक्त केंद्र सरकारकडून अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांसाठी न्यूक्लियस बजेट नावाची एक वेगळी योजना राबवली जाते, ज्याच्यामध्ये 85% ते 90% अनुदान मिळते. ही योजना मोजक्या जिल्ह्यामध्ये असे की हिंगोली, अकोला, अमरावती, चंद्रपूर इतकेच लागू आहे. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी पद्धत जिल्हा प्रशासनामार्फत ठरवली जाते. अर्ज ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने स्वीकारले जातात, मात्र ते महाडीबीटी पार्लरद्वारा उपलब्ध नाहीत. ताडपत्री योजना सत्य आणि प्रक्रिया. शेतमालांचे पावसाळ्यामुळे नुकसान टाळण्यासाठी ताडपत्री योजना अत्यंत उपयोग आणि माध्यमी 50% अनुदान मिळते. या योजनेबद्दलही महाडीबीटी पार्लर अर्ज उपलब्ध असल्याचे गैरसमज पावसाळा जातो आणि संपूर्ण चुकीची माहिती आहे. सत्य हे आहे की ताडपत्री योजना जिल्हा परिषद सेस फंड अंतर्गत राबवली जाते. ही योजना महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यांसाठी उपलब्ध आहे, परंतु अर्ज करण्याची प्रक्रिया प्रत्येक जिल्ह्याची जिल्हा परिषदेमार्फत जाहीर केली जाते. अर्ज ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने स्वीकारले जातात. त्यामुळे अर्ज करण्यासाठी महाडीबीटी पार्लर येथे आपला जिल्ह्याची परिषद संपर्क साधणे योग्य ठरेल. फसवणुकीपासून स्वतःचे रक्षण कसे कराल? सोशल मीडियावर आणि काही व्यक्तींकडून महाडीबीटी पार्लरद्वारा अर्ज करण्यासाठी आवाहन करणे हे शेतकऱ्यांचे फसवणूक आहे, कारण या दोन्ही योजनेसाठी महाडीबीटी पार्लर अर्ज करण्याचे सोपे नाही. म्हणून शेतकऱ्यांना असा जाहिरातीवर विश्वास ठेवू नये. कोणत्याही व्यक्तीची माहिती मिळवण्यास ती आधी अधिकृत सरकारी वेबसाईटला किंवा आपल्या जिल्ह्यातील संबंधित जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाकडून पातळीवरून पाहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. असे केल्यास तुम्ही फसवणुकीपासून वाचू शकता आणि योग्य लाभ वंचित राहू शकता. थोडक्यात, तार कुंपण आणि ताडपत्री या दोन्ही योजना शेतकऱ्यांसाठी फायदेशीर असल्याचे त्या विशिष्ट नियमानुसार आणि कार्यपद्धतीनुसार राबवली जातात. कोणतीही योजना माहिती मिळवताना केवळ अधिकृत आणि विश्वसनीय स्रोतांवरच अवलंबून राहावे. यामुळे तुम्हाला योग्य लाभ मिळेल. असेच इन्फॉर्मेशनसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा शेतकरी मित्रांनो.